नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्यातील विधानसभा निवडणुकांचं शिंग आता कधीही फुंकलं जाऊ शकतो. निवडणुकांची घोषणा अद्याप झाली नसली तरी दिवाळीनंतर राज्यात निवडणुकांचा मुहूर्त लागेल अशी चर्चा आहे. अशातच सामनाच्या अग्रलेखातून आज देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधण्यात आलाय. सिंगम मुख्यमंत्री अशी त्यांची खिल्ली उडवत फडणवीसांवर टीका करण्यात आली आहे. मात्र हे सत्ताधारी भाजप नेत्यांना फारसे रुचले नसून आता भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. चिंगम संजय राऊत यांनी सिंगम देवेंद्र फडणवीस यांची चिंता करू नये अशा शब्दात प्रवीण दरेकरांनी संजय राऊतांवर पलटवार केलाय. देवेंद्रजींबद्दल अग्रलेख लिहून टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न आहे, पण ही थुंकी संजय राऊत यांच्याच तोंडावर पडली आहे. ज्यांनी आयुष्यभर चमचेगिरी केली त्या संजय राऊत यांना धर्मवीरची पटकथा काय कळणार? धर्मवीरची पटकथा लिहिणं आणि सामन्याच्या अग्रलेखातून चमचेगिरी करणं यात फरक असतो, असं दरेकर यांनी सुनावलंय. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला दहशतवादी लक्ष्य करणार असल्याचं इनपुट सेंट्रल एजन्सीकडून मुंबई पोलिसांना मिळालं होतं. केंद्रीय यंत्रणाकडून अलर्ट आल्यानंतर मुंबई पोलीस सतर्क झाले. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांकडून मुंबईत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईत काल दिवसभर पोलिसांकडून ठिकठिकाणी झाडाझडती घेण्यात आली आहे. विविध भागात कसून तपासणी करण्यात आली. तसेच धार्मिक स्थळे आणि गर्दीच्या ठिकाणी मुंबई पोलिसांनी गस्त वाढवली आहे. काश्मीरच्या कुलगाम मधील आदिगाम देवसर भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. सर्च ऑपरेशन दरम्यान दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केलाय. या चकमकीत लष्कराचे तीन जवान आणि एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या एकूण दोन हजार तीस घरांच्या सोडतीची चांगलीच चर्चा रंगली आहे. पुढच्या काही दिवसात या सोडत प्रक्रियेत कोणाला घरे मिळाली आणि कोणाला नाही हे लवकरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान मुंबई महामंडळाकडून ही सोडत प्रक्रिया राबवली जात असताना म्हाडाच्या कोकण मंडळाने ठाणे विभागात तब्बल आठ हजार घरांसाठी लॉटरी आणली आहे. ऑक्टोबर महिन्यात या सोडत प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे या सोडत प्रक्रियेच्या माध्यमातून अवघ्या वीस लाखात घर उपलब्ध होणार आहे. आता मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण मुंबईकरांचे वर्षभराच्या पाण्याचे टेन्शन पूर्णपणे मिटलंय. मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरणं शंभर टक्के भरले आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांमध्ये मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे धरणांमधील पाणी साठ्यात झपाट्याने वाढ झाली आणि धरणं ओव्हरफ्लो झाली. धरणांमधील पाणी साठ्यात वाढ होऊन जलसाठा शंभर टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे मुंबईकरांचा वर्षभरासाठीचा पाणी प्रश्न मिटलाय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.